सर्वांना नमस्कार. आज आपण इयत्ता तिसरीच्या पुस्तकामधील पान नंबर 62 वरील चढता उतरता क्रम हा घटक अभ्यासणार आहोत. चढता आणि उतरता क्रम हा घटक अभ्यासताना आपण यामध्ये ज्या संख्या दिलेल्या आहेत या संख्यांचा लहान मोठेपणा आपणास माहीत असणे गरजेचे आहे. म्हणजेच याच्या अगोदर झालेला घटक तो म्हणजे संख्यांचा लहान मोठेपणा, याचाही आपण व्हिडिओ पाहून घ्यावा. तर ज्यावेळेस आपण चढता आणि उतरता या दोन्ही क्रिया परस्परांच्या विरुद्ध क्रिया आहेत किंवा उलट क्रिया यामध्ये होतात. चढता क्रम म्हणजे लहानाकडून मोठ्याकडे जाणे, तर उतरता क्रम म्हणजे मोठ्याकडून लहानाकडे येणे. म्हणजे चढत्या क्रमामध्ये पहिल्यांदा लहान संख्या असते, त्यानंतर मोठी, त्यानंतर मोठी, त्यानंतर मोठी. तर उतरत्या क्रमामध्ये आपण मोठ्या संख्येकडून त्यापेक्षा लहान, त्यापेक्षा लहान, त्यापेक्षा लहान अशा पद्धतीने येत असतो. आता हा चढता आणि उतरता क्रम कसा लक्षात ठेवायचा तेही आपण एका क्लुप्तीच्या साहाय्याने या ठिकाणी पाहणार आहोत. पहा, सर्वप्रथम ज्या संख्या दिलेल्या आहेत या संख्या या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि आपणास चढता क्रम आपण सर्वप्रथम चढता क्रम हे शिकून घेऊयात आणि त्यानंतर उतरता क्रम. चढत्याच्या विरुद्धच क्रिया आहे उतरता क्रम. आपणास जर चढता क्रम येत असेल तर उतरता क्रम त्यातूनही आपण चांगल्या पद्धतीने सोडवू शकता. तर चढता क्रम कसा सोडवायचा हे आपण सर्वप्रथम पाहूयात. तुम्हाला तर एखाद्या बिल्डिंगमधली शिडी माहीत असेल किंवा वर चढण्याच्या पायऱ्या सुद्धा माहीत असतील. यामध्ये आपण ज्यावेळेस चढत जातो किंवा पायऱ्या आपण वर चढत जातो त्यावेळेस लहान पायरीवर पाय ठेवतो, त्यानंतर मोठ्या, त्यानंतर मोठ्या, अशाच संख्यांचे सुद्धा असते. जी एक ते पुढे ज्या संख्या घेत जातो त्यामध्ये 1 पासून 100 पर्यंत जर जात असेल तर 1 पेक्षा 2 मोठे, 2 पेक्षा 3 मोठे, 3 पेक्षा 4 मोठे, 4 पेक्षा 10 मोठे, 10 पेक्षा 20 मोठे, 20 पेक्षा 50 मोठे. आपण जसे पुढे जाऊ तसे त्या संख्या काय होत जातात, वाढत जातात. आणि याचाच उलट क्रम असतो उतरत्या क्रमाने. म्हणजेच जसं आपण पुढून मागे येऊ म्हणजे 100 पेक्षा 99 लहान, 99 पेक्षा 98 लहान, 98 पेक्षा 80 लहान, 80 पेक्षा 70, 60, 50, जसे आपण मागे येऊ तसं उतरत्या क्रमाने किंवा त्यांचे मूल्य कमी होत राहते. आता ज्यावेळेस आपण चढता क्रम लक्षात घ्यायचा असेल किंवा काढायचा असेल, या ठिकाणी 4 संख्या दिलेली आहेत. तर यामध्ये चढत्या क्रमाला सर्वात लहान, आपण जर वर चढत चाललो तर पहिल्यांदा लहान पायरीवर पाय देतो. आपण जर पाहिलं तर येथे 1, येथे 2, येथे 3, पुढे 4 असे मोठा मोठा क्रम. आता आपण या ठिकाणी चढता क्रम काढत आहोत. चढताना आपण लहानाकडून मोठ्याकडे जात आहे. त्यावेळेस या ज्या चार संख्या दिलेल्या आहेत त्यातील सर्वप्रथम चढत्या क्रमामध्ये लहान संख्या घ्यायची. म्हणजे वर चढताना आपण लहान पायरीवर पाय देतो, त्याच पद्धतीने चढत्या क्रमामध्ये लहान संख्या घ्यायची. आता यातील लहान संख्या कशी ठरवायची? या ठिकाणी चार संख्या दिलेल्या आहेत. या चारही संख्यांचे वेळोवेळी आपण काय करायचे? वाचन करायचे. म्हणजे आपले संख्या वाचन सुद्धा अधिक चांगल्या पद्धतीने होते. म्हणजे 55, 63, 40, 80 अशा पद्धतीने संख्या वाचायची किंवा 5.5 55, 6.3 63, 4.40, 8.80. चढत्या क्रमामध्ये सर्वात लहान संख्या ही सर्वात पहिल्यांदा लिहिली जाते. आता या संख्येमधील लहान संख्या कशी ठरवायची? जर सर्व चार अंकी संख्या असतील तर ज्याचा दशक लहान ती लहान संख्या. याचा दशक 5 आहे, याचा 6 आहे, याचा 4 आहे, याचा 8 आहे. मग यामध्ये सर्वात लहान संख्या जर ठरवायची झाली तर याचा दशक काय आहे? सर्वात लहान आहे, म्हणून पहिली संख्या येणार आहे 40. त्यानंतर या 40चा पूर्णतः विषय या ठिकाणी संपलेला आहे चढता क्रमसाठी. त्यानंतर जर आपण दुसरी संख्या पाहिली तर फक्त या तिन्हीमध्ये कोणती लहान आहे तीच संख्या घ्यायची आणि यासाठीही तोच क्रायटेरिया वापरायचा की ज्याचा दशक लहान ती लहान संख्या. पण दोन्ही जर दशक जर सारखे असतील तर त्या दोन संख्यांमध्ये फक्त एककचा विचार करायचा. म्हणजे दोन दशक याचाही 5 असेल याचाही 5 असेल तर आपण एककचा विचार करणार आहोत या पद्धतीने. तर यामध्ये तीनच संख्या राहिलेल्या आहेत, 55, 63 आणि 80. ज्याचा दशक लहान ती लहान संख्या, याचा 5 आहे, याचा 6 आहे, याचा 8 आहे. मग 55 काय आहे या तीन संख्यांमध्ये लहान संख्या आहे. त्यानंतर या 55चाही विषय आता या ठिकाणी संपलेला आहे. या दोनच संख्या राहिलेल्या आहेत. या दोन संख्यांमध्ये जी लहान संख्या आहे ती आपण 3 नंबरला लिहिणार आहोत. त्यामुळे आपला चढता क्रम योग्य रीतीने जाणार आहे. तर याचा 6 दशक आहे आणि याचा 8, याचा लहान आहे म्हणून 63 ही संख्या आपण या ठिकाणी घेतलेली आहे. आणि शेवटी राहिलेली 80 ही संख्या आहे. पहा याचा चढता क्रम कसा झाला, 40, 55, 63 आणि 80 या पद्धतीने याचा चढता क्रम झालेला आहे.
आणि हा चढता क्रम घेताना पहिल्यांदा लहान, त्यापेक्षा मोठी, त्यापेक्षा मोठी व त्यापेक्षा मोठी संख्या अशा पद्धतीने आपण चढता क्रम घेतलेला आहे. म्हणजेच 40 पेक्षा मोठी 55, 55 पेक्षा मोठी 63, 63 पेक्षा मोठी 80 अशा पद्धतीने आपण क्रम लावलेला आहे. आणि याचाच उलट क्रम आपण उतरत्या क्रमामध्ये घेणार आहोत. उतरत्या क्रमामध्ये पहिल्यांदा सर्वात मोठी संख्या अगोदर लिहिली जाते. आता यामध्ये उतरताना आपण वरून खाली येतो. आपण पहिल्यांदा मोठ्या पायरीवर असतो किंवा उंचीवर असतो किंवा सर्वात मोठी संख्या पहिल्यांदा घेतो आणि इथून परत लहान, परत लहान, परत लहान अशा पद्धतीने उतरत जातो. म्हणजेच हा उतरता क्रम आपण घेतो. आणि या उतरत्या क्रमामध्ये पहिल्यांदा आपण मोठी संख्या घेणार आहोत. यामध्ये मोठी संख्या कोणती आहे तर तोच क्रायटेरिया वापरायचा, ज्याचा दशक स्थान सर्वात मोठा ती मोठी संख्या. जर सर्वच दोन अंकी संख्या असतील तर याचा दशक स्थान 80 आहे, म्हणून सर्वप्रथम आपण काय घेतलेले आहे, 80 घेतलेले आहे. 2 नंबरला जर पाहिलं तर 4, 6 आणि 5 या तीन संख्यांमध्ये 63चा दशक स्थान मोठा आहे, म्हणून 63 ही 80 पेक्षा लहान आहे, परंतु या तीन संख्यांमध्ये ती मोठी आहे. आता राहिल्या 55 आणि 40, यामध्ये 55 मोठे आहे आणि 40 हे 55 पेक्षा लहान आहे. अशा पद्धतीने आपण उतरता क्रम घेतलेला आहे आणि या उतरत्या क्रमामध्ये पहिल्यांदा मोठी संख्या, त्यानंतर लहान, त्यापेक्षा लहान, त्यापेक्षा लहान अशा क्रमाने आपण सर्व संख्या घेतलेल्या आहेत. आपण यामधील एक उदाहरण पाहिलेले आहे आणि याच्याच खालच्या बाजूला तुम्हाला करण्यासाठी आणखीन उदाहरणे दिलेली आहे. तर चला यामधील आपण काही उदाहरणे सोडवूयात. यामधील आपण पहिलेच उदाहरण घेणार आहोत. यामध्ये आपणास 4 संख्या दिलेल्या आहेत, 117, 69, 50 आणि 8. तर याचा आपण चढता व उतरता क्रमाने लिहा. सर्वप्रथम आपण चढत्या क्रमाने या ठिकाणी लिहिणार आहोत. तर आपण याचा चढता क्रम काढणार आहोत. तर पहा, या क्रमामध्ये तोच क्रायटेरिया वापरायचा. चढताना आपण पहिल्यांदा लहान पायरीवर, परत मोठ्या, परत मोठ्या, म्हणजे चढताना पहिल्यांदा लहान संख्या येणार आहे, हे लक्षात घ्यायचे. यामध्ये 4 संख्या आहेत, 117, 69, 50 आणि 8. आणि हे आपण चढत्या क्रमाने घेणार आहोत. ज्यावेळेस आपण चढतो त्यावेळेस पहिल्यांदा लहान, परत मोठी, परत मोठी या पद्धतीने आपण याचा वापर करणार आहोत. तर या तीन चारही संख्यांमध्ये सर्वात लहान संख्या कोणती हे आपण पाहूयात. तर सर्वात लहान संख्या जर ठरवायची असेल तर ज्या संख्येमध्ये सर्वात कमी अंक असतील ती सर्वात लहान संख्या असते. यामध्ये 3 आहेत, यामध्ये 2 आहेत, यामध्ये 2 आहेत आणि यामध्ये एकच आहे. म्हणून 8 ही सर्वात लहान संख्या आहे. म्हणून चढता क्रम घेताना पहिल्यांदा 8 येणार आहे. त्यानंतर जर पाहिले तर फक्त राहिल्या 3 संख्या, त्या म्हणजे 117, 69 आणि 50. या तिन्हीमध्ये लहान संख्या कोणती, तर ही सर्वात मोठी आहे कारण ही 3 अंकी आहे. आणि या दोन्हीमध्ये लहान जर पाहिलं तर ज्याचा दशक स्थान लहान ती लहान संख्या. याला शतक स्थान असल्यामुळे आपण याचा दशक स्थान बघायचा नाही कारण ही सर्वात मोठी आहे, कारण या 3 अंक आहेत. 2 पेक्षा 3 अंक हे कधीही मोठीच संख्या असते. तर या 2 अंकी संख्या आहेत आणि यामध्ये जर लहानपणा काढायचा असेल तर दशक स्थान पाहायचा, ज्याचा दशक लहान ती लहान संख्या. यामध्ये 50 ही काय आहे, लहान संख्या आहे. त्यानंतर जर पाहिले तर 69 ही संख्या 50 पेक्षा मोठी आहे परंतु 117 पेक्षा लहान आहे. 50चा विषय संपल्यानंतर दोनच संख्या राहतात, 69 आणि 117. दोन अंकी संख्या ही 3 अंकीपेक्षा कधीही लहान असते आणि सर्वात शेवटी राहिली ती 117. अशा पद्धतीने आपण याचा चढता क्रम काय केलेला आहे, काढलेला आहे. यामध्ये चढत्या क्रमात पहिल्यांदा 8 आलेले आहे, परत 50 आलेले आहे, परत 69 आले आहे आणि परत 117 आलेले आहे. तर याचाच आपण उतरता क्रमही काढूया. आता उतरता क्रम आपण ज्यावेळेस घेतो त्यावेळेस उलट क्रमाने यायचं, म्हणजे पहिल्यांदा मोठ्या ठिकाणातून परत लहान, परत लहान, परत लहान अशा पद्धतीने येणार आहोत. यासाठी या चारीमधील सर्वात मोठी संख्या कोणती आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. आता यामध्ये जर पाहिलं तर अंकांचा विचार केला तर सर्वात जास्त अंक ज्या संख्येत आहेत ती संख्या मोठी असते, म्हणून 117 ही संख्या काय आहे या ठिकाणी सर्वात मोठी आणि ती सर्वात अगोदर येणार आहे, कारण आपण हा उतरता क्रम काढत आहोत आणि उतरत्या क्रमामध्ये सर्वात मोठी संख्या पहिल्यांदा घ्यावी लागते. त्यानंतर राहिल्या 3 संख्या, या 3 संख्यांमध्ये सर्वात मोठी संख्या कोणती आहे, म्हणजे ही संख्या, ही संख्या आणि ही संख्या यामध्ये सर्वात मोठी जर पाहिली तर 69 आहे, कारण जर दोन अंकी संख्यांमधील 6चा दशक स्थान मोठा आहे म्हणून 69 ही 2 नंबरला येणार आहे. आणि 50 आणि 8 मध्ये कोणती मोठी आहे तर 50 मोठी आहे. कधीही एक अंकीपेक्षा दोन अंकी संख्या ही मोठी असते आणि सर्वात शेवटी राहिले ते 8. आणि याचा उतरता क्रम झालेला आहे 117, 69, 50 आणि 8. अशा पद्धतीने आपण याचाही चढता आणि उतरता क्रम घेतलेला आहे. तर चला यातीलच आणखीन एक उदाहरण पाहूयात.
आपण यातील हे उदाहरण निवडलेले आहे. यामध्ये आपणास चढता व उतरता या दोन्ही क्रमाने ही संख्या मांडायची आहेत. तर सर्वप्रथम आपण याचा चढता क्रम काढूयात. तर तोच क्रायटेरिया वापरायचा. चढता क्रम काढताना आपण ज्या पायऱ्या चढतो त्या पद्धतीने विचार करायचा की चढताना आपण लहान पायरीवरून मोठ्या पायरीकडे किंवा लहानाकडून मोठ्याकडे जातो. हा क्रायटेरिया आपण नेहमी लक्षात घ्यायचा. अनेक विद्यार्थ्यांची चुकी काय होते, चढताला उतरता क्रम करतात आणि उतरत्याला चढता क्रम करतात, हे चुकते. यासाठी कुठली तर क्लुप्ती वापरायची आणि आपण लक्षात ठेवायची की चढता म्हणजे काय. मी शिडीची क्लुप्ती वापरलेली आहे किंवा पायऱ्यांची क्लुप्ती वापरलेली आहे, जेणे विद्यार्थी या गोष्टी चुकणार नाहीत की चढता क्रम असेल तर पहिल्यांदा लहानच संख्या घेणार आणि उतरायचा असेल तर मोठ्याकडून लहानाकडे येत राहणार. आता या ज्या चार संख्या घेतलेल्या आहेत या चारही तीन अंकी संख्या आहेत. आता या चारीमधले सर्वात लहान संख्या कोणती हे जर पाहायचे झाले तर त्यांचे शतक स्थान बघायचे. तुम्ही जर चारी संख्या पाहिल्या तर चारी संख्येचे शतक स्थान सारखेच आहेत. ज्यावेळेस चारी संख्येचे शतक स्थान सारखे असतील तर आपण त्यानंतर दशक स्थानाकडे वळायचे. आता याचा जर दशक स्थान पाहिला तर 0 0 0 आणि 0च आहे. तर अशा वेळेस आपण पुन्हा त्याच्या पुढचा अंक म्हणजे एकक स्थानाकडे जायचे. ज्याचा एकक स्थान सर्वात लहान ती लहान संख्या असते आणि चढत्या क्रमामध्ये सर्वात प्रथम लहान संख्या लिहिली जाते. म्हणून यामध्ये 101 ही सगळ्यात अगोदर येणारी संख्या आहे. या संख्यांचे आपण वेळोवेळी वाचनही करायचे. 105, 107, 101, 102 अशा पद्धतीने वाचन केले की तीन अंकी संख्यांचे वाचन सुद्धा आपले अधिक चांगल्या पद्धतीने होते. यानंतर जर पाहिलं तर 101चा विषय संपलेला आहे. आता या सर्वांमधील सर्वात लहान संख्या कोणती म्हणजे 102, 107 आणि 105 मध्ये याचे एकक स्थान आपण पाहणार आहोत, कारण दशक आणि शतक दोघांचे तिन्ही संख्यांचे सर्व संख्यांचे सारखे आहेत. ज्याचा एकक स्थान सर्वात लहान ती काय आहे या ठिकाणी लहान संख्या आहे, म्हणून 102 या ठिकाणी 2 नंबरला येणारी संख्या आहे. या 102चाही विषय संपला. त्यानंतर आहे 105 आणि 107. यामध्ये शतक आणि दशक दोन्हींचे सारखेच आहेत, म्हणून आपण एककचा विचार करणार आहोत. एकक 105चा लहान आहे म्हणून आपण 3 नंबरला 105 संख्या घेतलेली आहे आणि 4 नंबरला 107 ही संख्या घेतलेली आहे. म्हणजे लहानाकडून आपण मोठ्याकडे गेलेलो आहोत, म्हणजेच हा चढता क्रम आहे. आणि याचाच उलट क्रम म्हणजे उतरता क्रम, आणि उतरत्या क्रमाला आपण मोठ्याकडून लहानाकडे येतो, म्हणजे यातील सर्वात मोठी संख्या ती सर्वात अगोदर येणार आहे ही उतरत्या क्रमामध्ये.
आता हा उतरता जो क्रम आहे त्यामध्ये सर्वात मोठी संख्या कोणती आहे तर ती 107 आहे. आता या 107चा विषय संपल्यानंतर या तिन्हीमध्ये सर्वात मोठी कोणती आहे तर 105 आहे, कारण यामध्ये सर्वांचे शतक आणि दशक सारखे आहेत, आपण फक्त एककचा विचार करतो आहोत. आता 105चाही विषय संपला म्हणजे या दोन्हीचा संपला, या दोन्हीमध्ये मोठी कोणती आहे तर 102 ही मोठी संख्या आहे आणि त्यानंतर आहे 101. अशा पद्धतीने आपण याही संख्येचा उतरता क्रम घेतलेला आहे, म्हणजे चढता क्रमही घेतलेला आहे आणि उतरता क्रम सुद्धा या ठिकाणी आपण काय केलेला आहे, घेतलेला आहे. दोन्ही क्रम आपण या ठिकाणी पाहिलेले आहे. तर इतर जी उदाहरणे आहेत ती आपण सोडवावीत. यामध्ये चढता आणि उतरता क्रम हेही आपण लक्षात घ्यावे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.